पूर्व विदर्भात शिक्षण घोटाळा झालेला आहे, त्या संदर्भात आपण काय सांगाल? उल्हास नराळे यांना अटक झालेली आहे, मात्र त्यांचं अजूनही निलंबन करण्यात आलं नाही आहे.
बघा, असं आहे की उल्हास नराडांचं निलंबनही होणार, ते बडतर्फी होणार. या संदर्भातला पोलीस विभाग चौकशी करून राहिला आहे. राज्य शासन यात गंभीर आहे आणि या संदर्भात या सगळ्या नुसतं एक नराडच नाही तर अनेक अधिकारी या सगळ्या याच्यात इन्वॉल्ड आहे. अनेक शाळेचे संस्थाचालकही त्यात इन्वॉल्ड आहे आणि जेही या चुकीच्या पद्धतीने ज्या ज्या कर्मचाऱ्यांच्या किंवा शिक्षकांच्या ज्या भरत्या झाल्या आहेत या सगळ्या रद्द होण्याची आम्ही मागणी केली आहे. ते सगळे रद्द होणार आणि या संदर्भातल्या एक सखोल चौकशी करण्याकरता एक SIT form करून या सगळ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करा ही आमची मागणी आहे.
हो, काय सांगणार, ज्याप्रमाणे आता पश्चिममध्ये हमला करणार पर्यटकांची संख्या चालू होणार आहे आणि ॲक्शन मोडवर आले.
बघा, ज्या प्रकारे दहशतवाद्यांनी हल्ला करून 26 नागरिकांची हत्या केली आणि एक ज्या प्रकारे त्यांनी तिथे वक्तव्य केलं, हे एक चॅलेंज मोदीजींनाच नाही तर संपूर्ण देशाला त्यांनी चॅलेंज केलेलं आहे. आणि या दहशतवादी संघटनेच्या मागे पाकिस्तान आहे हे आता स्पष्ट झालेलं आहे आणि अनेक वर्षापासून हे स्पष्ट होतं. मागील 10 वर्षात पाकिस्तानला त्यांची जागा दाखवण्याचं काम मोदीजींनी निश्चितच केलेलं आहे, या देशाने निश्चितच केलेलं आहे. पण आता कुठेतरी ही निर्णायक लढाई, निर्णायक युद्ध आपल्याला आहे, कारण यांनी यावेळेस आपल्या अस्तित्वाला कुठेतरी चॅलेंज केलं आहे, आपल्या अस्मितेला कुठेतरी चॅलेंज केलेलं आहे आणि आता ही लढाई आपल्या अस्मितेची आहे, आपल्या अस्तित्वाची लढाई आहे. आणि आता कुठेतरी या देशाची मागणी आहे, देशातील 130 करोड लोक नागरिकांची मोदीजींना प्रार्थना आहे, विनंती आहे की आता POK या भारताचा अभिन्न अंग झाला पाहिजे, POK आता भारतात आला पाहिजे आणि आता कोणतंही पाकिस्तानचा हस्तक्षेप कुठेही पाहिजे नाही. त्या प्रकारचं निश्चितच मोदीजींनी काल ज्या प्रकारचे 6 निर्णय घेतले आणि पाकिस्तानला कुठेतरी सगळीकडनं घेरण्याचं काम मोदीजी करतात, आपला देश करतोय. अमित शहाजींवरती, मोदीजींवरती आम्हाला भरोसा आहे आणि संपूर्ण देशाला 130 कोटी जनतेला भरोसा आहे की पुढच्या महिन्याभरातच काही ना काही एक निर्णायक याच्यामध्ये निकाल आम्हाला मिळणार आहे.